रामकृष्ण हरी. अध्याय दुसरा, दिवस दुसरा, सांख्ययोग. या अध्यायात माऊली ज्ञानोबारायांनी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांख्ययोग बुद्धियोगाचा बोध केल्याचं चिंतन माऊली या ठिकाणी मांडतात. समोर आपलेच भाऊबंद पाहून अर्जुन अतिशय मोहित झाला आणि अर्जुनाला वाटायला लागलं की देवा, माझ्यानं हे पाप करणं शक्य नाही. मीच माझ्या भावकीच्या लोकांना कसं मारायचं? ज्यांनी मला घडवलं, मोठं केलं, असे गुरुवर माझ्यासमोर आहेत, पितामह भीष्मासारखे वृद्ध माझ्यासमोर आहेत, त्यांना मी कसं बरं मारायचं? नाही नाही, माझ्यानं त्यांना मारणं शक्य नाही. त्यावेळेस भगवान उपदेश करतात, अर्जुना, तू पूर्णपणे मोहित झालास रे. तुला वाटत आहे की यांना मारणारा तूच आहेस. अरे तू निमित्त मात्र आहेस रे. असं आहे का? यांना जर तू मारलाच नाहीस तरी मरणार नाहीत का? ते मरणार आहेत. पण तुझ्या बोलण्यातून असं वाटत आहे की तूच यांना मारणारा, सृष्टीचा करता धरता तूच आहेस. तसं नाही अर्जुना, मारणारा मारणारा तू नाही आहेस तर मी आहे. आणि मरते ते शरीर, राहतो तो आत्मा. आत्मा हा कधीच मरत नाही. शरीर जसे आपण कपडे बदलतो ना, तशा प्रकारचं शरीर असणारं देह हा बदलत असतो बरं का. मग तू मारणारा कोण आहेस? मृत्यू ह्या सर्वांना अटळ आहे. तुझा धर्म क्षत्रिय धर्म आहे. क्षत्रियाने संग्रामात लढलंच पाहिजे आणि लढता लढता मरण जरी आलं ना तरी तो मोक्षालाच पात्र होत असतो. त्याचाच तर खरा क्षत्रिय धर्म होय. आणि राहिली गोष्ट मारणे, तुला हिंसा वाटत असेल, पण कोणासाठी? जो अधर्माने वागतो ना त्याला मारणे हा धर्मच आहे बरं का. जो वाईट वृत्तीने वागतो ना त्याला मारणे हा धर्मच आहे अर्जुना. आणि म्हणून तू लढायला तयार हो, मागे तू हटू नकोस, कारण लढण्यामध्येच खरा शहाणपणा आहे. ज्या कौरवांनी अनितीचा वापर करून तुमच्यावर आजपर्यंत एवढा अन्याय केला, जर त्यांना तू दंड केला नाहीस तर कालांतराने अधर्मालाच लोक धर्म म्हणतील. म्हणून धर्म टिकवण्यासाठी यांना तुला मारावेच लागेल, हे भगवान अर्जुनाला या ठिकाणी सांगतात. त्याचबरोबर या अध्यायामध्ये सांख्ययोगाबरोबरच माऊलीने बुद्धियोगसुद्धा सांगितलेला आहे. बुद्धियोगमध्ये स्थिर बुद्धी कशाला म्हणावी, सद्बुद्धी कशाला म्हणावी आणि स्थितप्रज्ञ कशाला म्हणावं, माऊली या ठिकाणी सांगतात. सद्बुद्धीने वागणारा माणूस नेहमी सत्कर्मच करतो. आपल्यामुळे जाणीवपूर्वक कोणाचं वाईट करायचं नाही, पण एखाद्याला चांगला सल्ला देणे हे सद्बुद्धीचं लक्षण आहे बरं का. धर्मानुसार वर्तन करणे हे सद्बुद्धीचं लक्षण आहे.
सद्बुद्धी सांगत असताना माऊली सांगतात की शास्त्रामध्ये अनेक गोष्टी आहेत, पण योग्य तेच घेणे हे सद्बुद्धीचं लक्षण आहे. यासाठी माऊली सांगतात की बाबा रे, सूर्य प्रगटल्यानंतर चांगले वाईट सगळे मार्ग दिसतात, सगळीकडेच किरणांचा वर्षाव होतो, पण सूर्य हा चांगल्या मार्गानेच जाण्यासाठी असतो. तशी सद्बुद्धीसुद्धा चांगल्या वर्तनासाठीच असते, हे भगवंत अर्जुनाला इथे सांगतात. त्याचबरोबर स्थितप्रज्ञ व्यक्ती सांगत असताना भगवंत सांगतात, ज्याच्या मनातील काम वासना संपुष्टात येते, ज्याचं मन आत्मसंतोषाने ओतप्रोत भरतं, तो स्थितप्रज्ञ होय. त्याचबरोबर माऊली या ठिकाणी स्थिरबुद्धीच्या व्यक्तीचं लक्षण सांगतात, ज्याच्या मनातील इच्छा, भय, क्रोध हे विकार नाहीसे होतात, तो व्यक्ती उपाधिरहित होऊन जीवन जगतो, त्याचं चित्त स्थिर झालेलं असतं, तो स्थिर बुद्धीचा व्यक्ती होय. खऱ्या अर्थाने त्या व्यक्तीला जिवंतपणीच तो मोक्षाला प्राप्त झालेला असतो. आणि म्हणून माऊली ज्ञानोबाराय सांगतात, आपण सुद्धा स्थिर बुद्धीने भगवंताची प्राप्ती करून घ्यावी. आपण सुद्धा स्थितप्रज्ञ व्हावं. आपण आपल्या इंद्रियाचं दमन करून भगवंताच्या चरणी स्थिर व्हावं आणि भगवंताची प्राप्ती करून घ्यावी. रामकृष्ण हरी.